शुभ सकाळ सगळ्यांना. उद्या मैदान होतंय मायणीमध्ये, ओपनचं मैदान होतंय आणि त्या मैदानात एक सगळे टॉपचे बैल येणार आहेत. जवळजवळ पैरे सगळ्यांचे फिक्स झालेत, जमात आहेत. पण एक पायरा तुम्हाला काल सांगितलेलं की मला माहीत नाही पायरा बकासुरचा, पण नक्की चर्चा चालू आहे. जिकडे तिकडे कमेंट्स बघतोय, त्याच्या आधारावरती घेतोय बकासुरचा पायरा. महान भारत केसरी सातशे बावीस हरण्या हा एखाद्या वेळेस पळू शकतो किंवा दैवत गोवेकर यांचा बैजा दुसरा जो आहे तो आत्ता नक्कीच या दोन मधील एक पैरा असू शकतो बकासुरचा, अशी चर्चा सगळीकडे चालू आहे. परंतु पैरा हा चेंज पण होऊ शकतो बकासुरचा. बकासुरचा पैरा आजपर्यंत कोणालाच कळलेला नाही, परंतु त्या कमेंटच्या चर्चेच्या आधारावरती आपण घेतोय सातशे बावीस हरणे किंवा खुटवळकरांचा बैजा. बकासूर आता इथून पुढे टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहे, कारण खूप लोकांनी ट्रोल केलं बकासूरला, कारण बकासूर एक मोठी एक मोठी हस्ते या बैलगाडा क्षेत्रातली, मोठं नाव आहे बैलगाडा क्षेत्रातलं. नक्कीच एक दोन नंबरच्या बैलांना तो एक नंबर करण्यासाठी किती प्रयत्न करतोय सगळ्यांना माहिती आहे आणि तो अंधारातील बैल उजेडात आणतो. एकमेव बैल या बैलगाडा क्षेत्रातला बकासूर. नक्कीच आता इथून पुढे टॉपच्या पायऱ्या दिसतोय आपल्याला. बघूया सहाशे बावीस हरण्या आणि बकासूर हे जर पळाली जोडी एक नंबर हा फिक्सच असेल, कारण हरण्या आणि बकासूर प्रथमच पळतायत, हे कधी पळली नाही जोडी, एकमेकाच्या विरोधातच पळली आजपर्यंत. नक्कीच पळायला पाहिजे. किंवा बैजा, बैजाला बी चांगलं स्पीड आहे, बैजा तर दोन्ही खांदी पळतो आणि बैजा टॉपच्याच पायऱ्यात पळतो, लखन त्याला फेवरेट बैल आहे. नक्कीच बकासूर या बैलगाडा क्षेत्रातला देव उद्या मायणी मैदानात येतोय. नक्कीच मायणी मैदानात उद्या सगळ्यांना आतुरत आतुरता असेल. बकासूर येतोय म्हटल्यानंतर गर्दी तर असणारच, कारण बकासूरला बघण्यासाठी लांबून प्रेक्षक येतात आणि तो नाराज पण करत नाही. एक टॉपचा पायरा जर असेल तर नक्कीच उद्या तो नाराज करणार नाही आपल्याला. हरण्या किंवा बैजा या दोन्हीतला पायरा असेल, बघूया. पायरा चेंज पण होतो बकासूरचा, कारण मी तुम्हाला इथं सांगायचो आणि परत न उद्या दुसराच पायरा असायचा. नक्कीच शंभर टक्के तर पायरा हा नाही आहे, परंतु चर्चा सगळीकडे चालू आहे, त्यामुळेच मी सांगतोय सहाशे बावीस हरण्या बैजा नक्कीच दोन्हीतला कुणीही बैल असू द्या, एक नंबर हा फिक्स असणारच. कारण बकासूरचा जर आराम दिला तुम्ही बकासूरला तर तो करतोच, कमाल करतोच. आणि बकासूरला पण थोडीशी आरामाची गरज आहे, गॅपने पळावा, कारण पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे कसं होते पायात चिखली होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे बकासूरची जरा काळजी घेतली पाहिजे. कारण की पावसाचा दिवस असल्यामुळे, कारण खालनं मातीतून जे दगड जे असतात ते दिसत नाहीत. नक्कीच आपल्याला बकासूरची काळजी घ्यावीच लागेल, कारण आता माळशिरसला मैदान आहे, ते मोठं मैदान आहे, त्या मैदानात एक बकासूर टॉपच्या पायऱ्यात येतोय. पायरा नक्कीच कोण असेल माहीत नाहीये बकासूरचा, परंतु घोडचा सर्जन बकासूर ही जोडी नाही पळणार तिथं. नक्कीच कोण जोडी असेल बघूया. पण उद्याच्या मैदानासाठी बकासूरला आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. आपल्या बकासूरनं उद्या एक नंबर किंवा गुलाल तरी घ्यावा. धन्यवाद.